Top news Marathi. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आज पत्रकार परिषद घेत कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांच्याकडून तब्बल दोनशे पंचेचाळीस कोटींचा घोटाळा कृषी खात्यात झाल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. आणि विशेष म्हणजे या पत्रकार परिषदेत त्यांनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन देत हा घोटाळा कसा झाला याचं प्रात्यक्षिकच सादर केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आणि याच अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत आणि माझ्यासोबत या चर्चेत सहभागी आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, आपण पाहतोय की अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेत कृषी खात्यात तब्बल दोनशे पंचेचाळीस कोटी घोट रुपयांचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. नेमकं काय काय मुद्दे अंजली दमानिया यांनी मांडले?
राजरत्न, काल सकाळी अंजली दमानिया यांनी जेव्हा त्यांच्या एक्स अकाउंटवरून एक ट्विट केलं की उद्या मी सकाळी अकरा वाजता पत्रकार परिषद घेणार आहे आणि हे पुरावे दाखवल्यानंतर तरी धनंजय मुंडेंचा राजीनामा होईल अशी अपेक्षा आहे. भगवान गडावर जाऊन जे महंत आहेत नामदेव शास्त्री, ज्यांनी एकतीस जानेवारीला धनंजय मुंडेंची थेटपणे पाठराखण देखील केली होती, त्यांना देखील आपण हे सगळे पुरावे देणार असं अंजली दमानिया यांनी म्हटलं होतं. आणि म्हटल्याप्रमाणे खरं तर वेळेच्या पाच मिनिटं अगोदरच, म्हणजे अकराची वेळ होती, दहा पंचावन्नलाच अंजली दमानिया ज्या आहेत त्या माध्यमांसमोर आल्या. त्यांची पत्रकार परिषद जी आहे ती त्या दरम्यान सुरू झाली. तब्बल एक तास ही संपूर्ण पत्रकार परिषद जी आहे ती चालली होती, मग मराठीमध्ये, हिंदीमध्ये अशा दोन्ही भाषेमध्ये. या पत्रकार परिषदेमध्ये जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर अंजली दमानिया यांनी जुलै दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या धनंजय मुंडेंच्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात घोटाळा जवळ झाल्याची जी आहे ती माहिती दिली. यासोबतच जर आपण पाहिलं तर सत्तर टक्के शेतकऱ्यांचे पैसे जे आहेत ते धनंजय मुंडेंनी खाल्ले असा आरोप थेटपणे अंजली दमानिया यांनी केल्याचं पाहायला मिळालं. याची प्रोसेस जी आहे राजरत्न अंजली दमानिया यांनी जी सांगितली ती, तर एकोणीस एप्रिल दोन हजार सतराला राज्य शासनाने एक जी आर काढला होता ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना D B T direct benefit to transfer जो आहे तो दिला जाईल, त्या अंतर्गत पैसे देण्याचा निर्णय जो आहे तो निर्णय झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र हा निर्णय धनंजय मुंडेंच्या कृषी मंत्री पदाच्या काळामध्ये बदलला गेला. सरकारच वस्तूंची खरेदी आहे जी ती करून त्याच्यावर अतिरिक्त सबसिडी जी आहे ती शेतकऱ्यांना देईल असा प्रामुख्याने निर्णय झाल्याचं पाहायला मिळालं होतं. बारा मार्च दोन हजार चोवीस ला एक जी आर राजरत्न निघाला, ज्या जी आर मध्ये कृषी आयुक्त हेच नियंत्रण अधिकारी असतील असं सांगण्यात आलं. प्रवीण गेडाम हे तत्कालीन कृषी आयुक्त होते असं अंजली दमानिया यांनी सांगितलं आणि आता या जी आर नुसार कृषी आयुक्त हेच नियंत्रण अधिकारी होणार होते. मात्र जे कृषी आयुक्त होते प्रवीण गेडाम, प्रवीण गेडाम खूप एक म्हणजे आपण म्हणू शकतो की शिस्तबद्ध आणि कार्याप्रती डिओटेड असणारा पर्सन म्हणून प्रवीण गेडाम यांची प्रशासनामध्ये ओळख आहे. या
संकेत, जो दोन हजार सतराचा जो कायदा आणलेला होता, जी आर होता, तो जी आर धनंजय मुंडे यांनी बदललेला आहे.
जी आर होता असाच राजरत्न थेटपणे आरोप अंजली दमानिया यांनी केल्याचं पाहायला मिळालं.
डीबीटी टू शेतकऱ्यांना ते मग पीक विमा घोटाळा वगैरे ह्या सगळ्या अनुषंगाने हा सगळा विषय प्रामुख्याने येत असल्याचं प्रथम दर्शनी तरी पाहायला मिळतं. आता राजरत्न प्रवीण गेडाम यांनी आता बघ बारा मार्च दोन हजार चोवीस ला जी आर निघतो, पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला राज्याचे कृषी आयुक्त आणि या जी आर नुसार जे नियंत्रण अधिकारी होतात ते प्रवीण गेडाम शासनाला असं कळवतात की शेतकऱ्यांना डीबीटी अंतर्गत मदत करणंच योग्य राहील, आपण शेतकऱ्यांना डीबीटी अंतर्गतच मदत करूयात.
हम्म
आता बघ सोळा मार्च दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्र्यांची याला परवानगी मिळते, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची यांना परवानगी मिळते. आणि ती परवानगी कशी मिळते तर एक विशेष बाब असा उल्लेख करून परवानगी मिळते. मग आता मुख्यमंत्र्यांनी परवानगी का दिली याचं कारण सुद्धा अंजली दमानिया यांनी या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. राजरत्न राज्याचे
म्हणजे विशेष बाब म्हणून ही परवानगी देण्यात आलेली आहे आणि विशेष म्हणजे eknathshinde मुख्यमंत्री असताना हे सगळं घडलंय.
आता बघ मुख्यमंत्र्यांनी परवानगी का दिली तर अंजली दमानिया यांनी सांगितलंय की अजित पवारांची त्या फाईलवर सही होती. ajitpawar हे त्यावेळेचे राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री होते एकनाथ शिंदेच्या सरकारमधले. त्यामुळे जर अर्थमंत्री आणि वित्त नियोजन मंत्र्यांनी त्याच्यावर सही केली आहे तर मग मुख्यमंत्र्यांनी विशेष बाब म्हणून, कारण एकनाथ शिंदेच्या आपण सुरुवातीपासून जर पाहिलं तर शिंदे नेहमी म्हणायचे की शेतकऱ्यांसाठी आणि जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी आणि रुग्णांसाठी ठामपणे आपण काम करू. मग ते रुग्ण सहाय्यता निधी वगैरे एकनाथ शिंदेच्या काळात बराच विषय जो आहे मुख्यमंत्री सहाय्यता निधीतनं हजारो कोटींची कामं ही सगळे एकनाथ शिंदेच्या कामात काळात झाल्याचं पाहायला मिळालं. आणि शेतकऱ्यांसाठी आलेला जी आर शेतकऱ्यांसाठीचा निर्णय, त्यामुळे एकनाथ शिंदेने त्याला एक विशेष बाब म्हणून मान्यता राजरत्न दिली. आता बघ याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने पाच टप्प्यामधला हा संपूर्ण जी आर होता. एक तर नॅनो युरिया, दुसरा नॅनो डीडीपी, तिसरा बॅटरी स्पेअर, चौथा मेगाल्डेहाइट आणि कापूस बॅगा. आता याच्यामध्ये बघ एकोणीस लाख अडुसष्ट हजार चारशे अठरा नॅनो युरिया बॉटलची खरेदी झाली आहे. सरकारने बंक जो आहे तो पूर्ण उचलला होता. साधारणतः जर आपण पाहिलं तर नव्वद रुपये इतकी एका नॅनो युरियाची किंमत आहे जी शासनाने दोनशे वीस रुपयाला खरेदी केली असा आरोप अंजली दमानिया यांनी राजरत्न पत्रकार परिषदेत केला.
म्हणजे नव्वद रुपयांची जी युरियाची आहे दोनशे वीस रुपयाला.
ती दोनशे वीस ला खरेदी झाली आणि नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी मध्येच अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचा घोटाळा झालाय असं दमानिया ज्या आहेत त्या प्रामुख्याने म्हटलं तर राजरत्न याच्यामध्ये पाहायला मिळालं.
हां
ज्या किम ज्याची किंमत ज्या एका बॅगची किंमत पाचशे सत्याहत्तर इतकी होती ती बॅग बाराशे रुपयांना खरेदी झाली असा दमानिया यांचा आरोप आहे.
चोवीसशे पंपांची फवारणी पंपांची जी आहे ती खरेदी राजरत्न, जो चोवीसशे रुपयांना पंप मिळत असतो तो पंप पस्तीसशे रुपयाला शासनाने खरेदी केलाय. म्हणजे बघ जवळपास अकराशे रुपयांची अतिरिक्त जे आहे ते शासनाने इथे खर्च केले असं दमानिया म्हटल्याचं पाहायला मिळालंय. कापूस आता दुसरा बघ, हा फार गंभीर आणि महत्वाचा आरोप दमानिया यांचा आहे. कापूस कापूस साठवणीसाठीच्या ज्या बॅगा आहेत त्या बॅगा आधी खरेदी केल्या गेल्या आणि मग त्याची निविदा काढली आहे राजरत्न.
हम्म म्हणजे फार गंभीर बाब आहे. आधी खरेदी केली आणि त्यानंतर निविदा काढल्या. जर खरेदी आधीच केलेली असेल तर निविदा काढण्याची गरजच काय होती, असा प्रश्न उपस्थित होतोय संकेत.
आणि त्याच्यात आता तू जसं म्हटलं, जसं आधी निविदा काढली, आधी खरेदी केलं होतं मग पुन्हा निविदा का काढली, तर पन्नास कोटी डीलरशिपचे नियमच धनंजय मुंडेंनी बदललेत असा आरोप दमानिया यांनी या निमित्तानं केल्याचं राजरत्न पाहायला मिळालं. बॅटरी स्प्रेयर ज्याच्यामध्ये महाटेंडरसाठी अर्ज करावा लागतो, ही कुठलीच प्रोसेस त्याच्यामध्ये पूर्ण झालेली नाही. एकूण जर आपण पाहिलं राजरत्न तर त्यांनी पावणे तीनशे कोटीचे म्हणजे दोनशे पंचेचाळीस कोटीचे पाच घोटाळे जे आहेत ते उघडकीस आणले. साधारणतः दोनशे पंचेचाळीस इतका कोटीचा अतिरिक्त इतका कोटींचा घोटाळा जो आहे तो झाल्याचं दमानिया यांनी सांगितलं. त्यासोबतच जर आपण पाहिलं राजरत्न तर I C A R जे कापूस साठवणीसाठी असतं त्यांनी पाचशे सत्याहत्तर बॅगांची खरेदी केली. पाचशे सत्याहत्तर बॅगांसाठी सहा लाख अठरा हजार बॅगांची खरेदी केली, ज्याचा खर्च हा बेचाळीस कोटी रुपये इतका झाला. आणि मग या सगळ्यामध्ये आता बघ पुढचा हा देखील एक गंभीर मुद्दा आहे की कच्च्या मालासाठीच अग्रिम जे आहे ते दिलं गेलं. म्हणजे पीक विमा अग्रिम जे आहे ते शेतकऱ्यांसाठी फार महत्वाचं असतं आणि हे पीक विमा अग्रिम थेट कच्च्या मालासाठीच दिलं गेलं असं दमानिया यांनी जे आहे ते म्हटल्याचं पाहायला मिळालं. हे सगळे पुरावे अंजली दमानिया यांनी सादर केल्यानंतर अंजली दमानिया त्याचं त्यांच्या गुगल ड्राईव्हला देखील हे सगळं प्रेझेंटेशन आहे ते थेट माध्यमांपर्यंत किंवा त्या पब्लिक डोमेनमध्ये आपण लवकरच देणार आहोत असंही अंजली दमानिया यांनी राजरत्न सांगितल्याचं पाहायला मिळालं. हे सगळं सांगितल्यानंतर अंजली दमानिया यांनी आता भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंना दिलेला पाठिंबा जो आहे तो पाठिंबा काढून घेण्यात यावा हे देखील सांगितलेलं आहे. याशिवाय आता तरी मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा जो आहे तो घ्यावा असं देखील अंजली दमानिया म्हटल्याचं पाहायला मिळालं. राजरत्न,
संकेत, विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर अंजली दमानिया सातत्याने संतोष देशमुख हत्या प्रकरणावरती आवाज उठवताना पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर जे वाल्मिक कराडचे सगळे कच्चे चिठ्ठे आहेत ते बाहेर काढताना पाहायला मिळतात. आणि विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी ज्यावेळी धनंजय मुंडेंनी नामदेव शास्त्री महाराजांची भेट घेतलेली होती आणि त्यावेळेस नामदेव शास्त्री महाराजांनी सांगितलं की भगवानगड धनंजय मुंडेंच्या पाठीशी ठामपणे उभा आहे असं वक्तव्य केलेलं होतं. आणि त्याचबरोबर धनंजय मुंडेंच्या डोळ्यात मला कुठेतरी वेदना दिसतात आणि त्यांच्या हाताला लावण्यात आलेली बॉटल आणि त्यामध्ये दिसणारं रक्त हे खूप काही सांगून जाते असं वक्तव्य सुद्धा नामदेव शास्त्री महाराजांनी केलेलं होतं. आणि या वक्तव्याचे खूप मोठे पडसाद आणि त्याचबरोबर त्यांचं एक महत्वाचं वक्तव्य होतं संकेत, ते म्हणजे की ही घटना घडण्याच्या पूर्वी आरोपींची मानसिकता सुद्धा तपासणं हे फार महत्वाचं आहे असं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलं. या वक्तव्याचे पडसाद राज्यभर उमटल्याचं पाहायला मिळालं. स्वतः वैभवी देशमुख यांनी सांगितलेलं होतं की माझ्या वडिलांवर जे वार करण्यात आलेले होते त्यांची एकही जागा शिल्लक नव्हती ज्या ठिकाणी त्यांच्यावरती वार करण्यात आलेले नाहीत, अशी एकही जागा शिल्लक नव्हती असं वक्तव्य वैभवी देशमुख यांनी केलं होतं. त्यानंतर जर पाहिलं संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख, वैभवी देशमुख आणि देशमुख कुटुंबियांनी थेटपणे भगवान गडावरती जाऊन नामदेव शास्त्री महाराजांची भेट घेतली आणि त्यावेळेस नामदेव शास्त्री महाराजांनी देशमुख कुटुंबियांना सुद्धा शब्द दिलेला आहे की भगवानगड जो आहे तो देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, गुन्हेगारांच्या पाठीशी हा भगवानगड उभा नाही असं वक्तव्य सुद्धा नामदेव शास्त्री महाराजांनी केलेलं होतं. आणि त्याच अनुषंगाने आजच्या पत्रकार परिषदेमध्ये अंजली दमानिया यांनी सांगितलं होतं की धनंजय मुंडेंना जो पाठिंबा भगवानगडांनी दिलेला आहे, नामदेव शास्त्री महाराजांनी जो पाठिंबा दिलेला आहे तो पाठिंबा काढून घ्यावा, कारण कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे दोनशे पंचेचाळीस कोटींचा घोटाळा झाल्याने विशेष म्हणजे विशेष बाब म्हणून याला जी आहे जी मुख्यमंत्र्यांनी नोट दिली विशेष बाब म्हणून, आणि त्याला जी आहे अर्थ खात्याने सुद्धा परवानगी दिल्याचं पाहायला मिळालं.
आधी अर्थ खात्याची सही झाली आहे, मग मुख्यमंत्र्यांची सही त्या फाईलवर झाली.
निश्चितपणे आधी अर्थ खात्याची सही झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी परवानगी दिलेली आहे. आणि खरं तर हा खूप मोठा घोटाळा आहे असं अंजली दमानिया यांनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन घेऊन सांगितलेलं आहे. खरं तर या संपूर्ण प्रकरणावरती आता मुख्यमंत्री
आता बघ राजरत्न, आता अंजली दमानिया यांनी आरोप करून काही वेळच झालेला आहे. आता राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती बैठक सुरू झाली आहे. या बैठकीला धनंजय मुंडे पोहोचलेले आहेत. बैठकीपूर्वी ajitpawar आणि धनंजय मुंडेंची जी आहे ती भेट देखील झाली. एका बाजूला दमानिया यांनी इकडे आरोप केले तर तिकडे अजित पवारांनीच दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये बीड जिल्हा नियोजनामध्ये झालेले जे काही आठशे सत्याहत्तर कोटी रुपयांची कामं आहेत या कामांची प्रशासकीय चौकशी करण्यासाठी धाराशिव जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी संतोष भोर यांच्या नेतृत्वाखाली त्रिसदस्यीय समिती जी आहे ती गठीत केली. मग ज्याच्यामध्ये एम के भांगे आणि आणखीन एक सदस्य जे आहेत जे तिथले जिल्हा नियोजन समितीचे अधिकारी आहेत, अशा तीन सदस्यीय समिती जी आहे ती गठीत झालेली आहे. हे सगळं होऊन आता धनंजय मुंडेंचा राजीनामा कदाचित घेतला जाईल अशी शक्यता दमानियांकडनं व्यक्त केली जाते. सोबतच राजकीय वर्तुळातही चर्चा रंगताना पाहायला मिळते.
निश्चितपणे संकेत, काही दिवसापूर्वी ज्यावेळेस बीडच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक होती त्याच्या एक दिवस आधी जर आपण पाहिलं तर स्वतः सुरेश धस यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि एक वक्तव्य केलं होतं की धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये जे पालकमंत्री असताना त्र्याहत्तर कोटींची बिलं म्हणजे निविदा बिलं मंजूर करण्यात आली होती आणि प्रत्यक्ष पाहिलं तर ती कामच झालेली नव्हती, फक्त त्र्याहत्तर कोटींची बिलं काढण्यात आली होती. त्याची चौकशी व्हावी अशी मागणीच थेटपणे सुरेश धस यांनी केली होती. आणि ज्यावेळेस जिल्हा नियोजन समितीची बीडची बैठक झाली या बैठकीमध्ये त्यांनी स्वतः पेनड्राईव्ह सुद्धा दिल्याची माहिती आहे संकेत. आणि खरं तर या प्रकरणावरती अजित पवारांनी आता एक समितीच नेमलेली आहे की धनंजय मुंडेंच्या कार्यकाळामध्ये जसं तू आता सांगितलंस की धाराशिवचे जे उपजिल्हाधिकारी आहेत यांच्या अध्यक्षतेखाली जी आहे ती समिती तयार करण्यात आलेली आहे आणि एक त्याचा एक रिपोर्ट सुद्धा आता बनवला जाणार आहे आणि एक आठवड्याच्या आत तो रिपोर्ट सादर करावा लागणार आहे.
एक आठवड्याच्या आत तो रिपोर्ट जो आहे तो अजित पवारांकडे.
आणि हा रिपोर्ट सादर झाल्याच्या नंतर नेमक्यामध्ये खरंच अनियमितता आहे का याचा तपास सुद्धा होईल. आणि त्याचबरोबर दोनशे पंचेचाळीस कोटींच्या घोटाळ्याचा आरोप जो अंजली दमानिया यांनी केलेला आहे त्याची सुद्धा आता चौकशी होणार का आणि यामध्ये नेमकं काय सापडणार हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. आणि खरं तर या प्रत्येक घटनेचे अपडेट जे आहेत संकेत आपल्या टॉप न्यूज मराठीच्या प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.